IPC नुसार 326 नुसार का अशा ज्या आपली घोडी करणार आहे, जो कोणी त्याच्यावर जो शेतकऱ्याचे 10 रुपयापासून ते 100 रुपयाचं नुकसान जो करतो त्याच्यावर 7 वर्षाची नॉन बेलेबल सजा असावी, असं आपण आहे ना महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार. तर जय हरी माऊली, राम राम मंडळी. तर आपल्याला आहे ना नाशिकची शेती जी या जालनाकरांना खूप आवडते आणि आमचं सुद्धा कसं झालं माहिती, तेव्हा द्राक्ष शेतीचं कसं झालं माहिती का? जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, चंदनाच्या गावी सर्पांच्या वस्ती, भोगी ते ती होती रूपांतरी. म्हणजे कसं झालं माहिती का, नाशिकमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये द्राक्ष शेती तयार होती ना, पण आपल्या इकडल्या लोकांना आहे ना ती गोड लागत नाही. पण ती कोणाला लागत नाही? ते रूपांतरी, ते लांब आहे, त्या लोकांनी ना अतिशय चांगल्या भावात आपल्या योग्य दरात आपल्याला पैसे देऊन ते खातात. तसंच डॉक्टर ॲग्रीवाला सुद्धा आहे ना, गावंडे सरांचं सुद्धा सांगतो मी का आमच्या इकडच्या पेक्षा आहे ना, म्हणजे कसं असतं, चंदनाच्या झाडावर आहे ना सर्प बसलेला असतो, त्याचं महत्व नसतं, पण त्याचं महत्व आहे ना हे जालनाकरांनी ओळखलं आणि त्याच्या प्रतिक्रियातून मला हे जाणवलं का हे डायरेक्ट विठ्ठलाचं स्वरूप आमच्या डॉक्टर ॲग्रीवाला लोकांना देतात का तेवढे रिझल्ट त्यांनी नक्कीच दाखवून दिले. आणि माननीय अध्यक्ष साहेबांना माझा एकच प्रश्न आहे का सर, आता 4 दिवसापूर्वी आपल्या लोणवाडी गावात घटना झाली, तर पेपर लावलेल्या ठिकाणी कोणीतरी इस्माने ते जाळण्याचा प्रयत्न केला, पण ते विझून गेलं. ठीक आहे, ते चांगलं झालं, कारण आपण नाशिकचा शेतकरी असू द्या किंवा महाराष्ट्रातला द्राक्ष शेतकरी असू द्या, आसमानी सुलतानी संकटांना तोंड देऊन शेवटपर्यंत येतो आणि हार्वेस्टिंगच्या वेळेस आलेला हा प्लॉट मग आपला शेजारी असू द्या किंवा इतर कोणीतरी असू द्या, अशा चुकीच्या गोष्टी करून नुकसान जर करत असेल तर माननीय अध्यक्ष साहेबांना मी आपल्या सर्व शेतकऱ्यांतर्फे एवढीच विनंती करतो का सर, IPC नुसार 326 नुसार का अशा ज्या आपली घोडी करणार आहे, जो कोणी त्याच्यावर जो शेतकऱ्याचे 10 रुपयापासून ते 100 रुपयाचं नुकसान जो करतो त्याच्यावर 7 वर्षाची नॉन बेलेबल सजा असावी, असं आपण आहे ना महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघानं या आपण कागदपत्रे असे व्यवहार करून या लोकांना या कायद्याचा धाक असला पाहिजे. कारण आपला नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला आपण सगळे जाणतो. कारण शेतकऱ्याचं हे नुकसान आहे ना 10 रुपये 100 रुपये नसतं, काही कोटीचं नुकसान आहे. त्यावर मी एवढंच अध्यक्षांना आपल्या सर्वांतर्फे विनंती करतो की त्यांनी येणाऱ्या काळामध्ये ना याच्यावर काहीतरी उपाययोजना कराव्या. कारण मायबाप महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघ आणि अध्यक्ष साहेब हे आपले मायबाप आहे. आपण फक्त शेती करू शकतो, राखणदारी 24 तास करू शकत नाही. त्याला धाक हा फक्त कायद्याचा असू शकतो. एवढंच बोलतो आणि थांबतो.
बघा, आता त्याच्यातली पुढची गोष्ट सांगतो तुम्हाला. तुम्ही जे उदाहरण दिलं का कोणीतरी ते पेटवण्याचं गाडी घेऊन ते पेपर लावलेले पेटवण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी उदाहरण असे का जी त्याची औषधाची टाकी पाणी सांगलीमध्ये घटना घडलेली आहे, तर त्याच्यामध्ये तणनाशक टाकून ठेवलं होतं, ते त्याने घेतलं, बागेत फवारलं, ते नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी ऊसाची शेती, त्याच्यामध्ये जे तणनाशक मारलं जातं 2,4-D, हे 2,4-D तिथं जर मारलं तर त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये वेलवर्गीय सगळे पिकं खराब होतात. आपण महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा केला, अंतिम स्टेजला आहे, ते बॅन करायला लावलं.